हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, इकडे आपली शेवटची कोंबडी होती जिला आपण अंड्यावरती बसवलं होतं. आता अंड्यावरच्या कोंबड्या संपलेल्या आहेत, पण अंडी जमलेल्या आहेत मित्रांनो, पण खूड कोंबडी आपल्याकडे नाही, त्यामुळे आणखीन बसवल्या नाहीत. पण नक्कीच आपण लवकरात लवकर कोंबडी अंड्यावरती मांडू आणि त्याचा व्हिडिओ पण मी देईन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इकडे ना मित्रांनो, या कोंबडीनी एक पाच पिलं काढलेली आहेत आणि काही कल्पना पण नव्हती, फक्त काढतील काढतील ह्याच बेतामध्ये होतो मी, विचारामध्ये. पण सडनली घरी आल्यानंतर आईनं सांगितलं की बहुतेक त्या कोंबडीने पिल्लं काढलीत आणि बघ जाऊन वरती. आणि अनिश जो आपला अक्कोळचा मित्र आहे त्याने पण सांगितले होते की तुमच्या कोंबडीने पिल्लं काढली, तुम्ही जाऊन बघा. तो तिकडून सांगत होता मित्रांनो, त्याला कसं माहीत झालं मला काही माहीत नाही, पण त्याने पण सांगितलं होतं. आणि मी ठरवलं होतं की घरी जाऊन बघूया. आणि घरी आल्यानंतर आई स्वतःच बोलली की कोंबडीने पिल्लं काढलेत. आणि मग बघतोय तर काय छान अशी कोंबडीने पिल्लं काढलेली आहेत. आणि मित्रांनो, सांगायचं म्हणजे हे की ही शेवटची पिढी होती ज्ञानेश सावंत सरांच्या कोंबड्याची, जे आपल्याकडे अंडी होती त्या कोंबड्याची. आणि त्यांची आई मित्रांनो म्हणजे आपल्या मल्टी कलरची जी ब्लॅक अँड व्हाईटची मोठी मादी आहे, मदर स्टॉकची मोठी पॅरेंटल ब्रीड, तर त्या मादीची अंडी आहेत मित्रांनो. आणि सगळी अंडी तिचीच आहेत. आणि नर जो होता तो ज्ञानेश सावंत सरांचा. आणि ही शेवटची पिल्लं मित्रांनो की त्या कोंबड्याची ही पिल्लं होती. आता त्यानंतर तो कोंबडा तिकडे गेला, त्यामुळे आता आपल्या ज्या घरचे मल्टी कलरचे काही कोंबड्या आहेत, गळा कटू आहेत साध्या कलरमध्ये आणि मल्टी कलरमध्ये, तर त्यांचे आता अंडे आहेत. आणि त्यांच्या अंड्यांमधून पुढे पिल्लं कशी निघतील ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे पिल्लं तुम्ही बघून घ्या, एक व्हाईट आहे आणि बाकी वेगवेगळ्या कलरच्या आहेत. आणि हे मित्रांनो कलर जसा आहे कसाही असेल, पण ह्यामधून रेशो जास्त आहे मल्टी कलर निघण्याचा. तर बघूया ह्या पण कोंबडीची पिल्लं कशी निघतात काय नाही का. तर ह्या ही निजामकडून आपण आणलेली कोंबडी होती आणि आपण आणल्यानंतर तिला पहिल्यांदा आपल्याकडे बसवली होती. त्यावेळेस पण तिला पंधरा वीस पिल्लं झाली होती, पण सगळीच पिल्लं एक्सपायर झाली होती मित्रांनो. पावसाळ्यामध्ये काय झालं होतं एक नेमकं काय माहीत नाही. ॲम्ब्रोलिनियम पावडर आपण मागवलं होतं, त्या खास त्या ह्याच कोंबडीच्या पिल्लांसाठी मागवलं होतं, पण ती एकही पिल्लू जगले नाहीत मित्रांनो. सगळी अख्खी बॅचच्या बॅचच खराब झाली, म्हणजे एक्सपायर झाली. आणि त्यानंतर आत्ता हिला हे पिलं झालेले आहेत, एक दहा बारा पिलं होणार आहेत आणि अंडे पण आहेत पाच सहा. तर त्या पाच सहा अंड्यांमध्ये कॅन्डलिंग करून बघितल्यानंतर एक अंडं खराब झालेलं आहे आणि बाकी अंडे एक दोन चार अं चार पाच अंड्यांमध्ये ना मित्रांनो पिलं आहेत. तर उद्या सकाळी ती निघतील, त्यांचा व्हिडिओ उद्या सकाळी दुसरा देईन मित्रांनो. तोपर्यंत ही व्हिडिओ कसा वाटत नक्की सांगा, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.